नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी तसेच अकोट जिल्हा अकोला या ठिकाणच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा, अकोट येथे गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये थोडेसे कापूस बाजारभाव मंदावलेले दिसत आहेत. अशातच आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे पावते आलेले आहेत. बघा, परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7735 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी रेंटच कापूस जात आहे 7500 रुपये क्विंटल. बघा, पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर जात आहे 7735 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती आलेली आहे आपल्याला कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी. बघा, सुपर क्वालिटी कापूस जात आहे 7910 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील पावती अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस जात आहे 8100 रुपये क्विंटल. गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये थोडेसे दर घसरलेले दिसत आहेत.